ह्या पदावर काय म्हणून येतं?
काम कर करून घ्यायचं ते कुठं व्हिडिओ काढत बसले.
हां, तुम्ही ह्या पदावर काय म्हणून सांगा ना मला.
बोलतो मी त्यांना.
तुम्ही ह्या टेबलला आहेत का नाही? तुम्ही हे टेबल सांभाळता का नाही? तुम्ही ह्या पदावर काय म्हणून ते सांगा ना मला. हो,
बघून घेतो ना.
ठीक आहे सर.
थांबा हो.
जा जा जा.
अहो, माणूस लिमिट असते की लिमिटच्या हद्दीच्या बाहेर गेलो काय करणार आहे?
बरोबर बरोबर.
सांगा ना तुम्ही ह्या पदावर काय म्हणून आहेत?
वकील साहेब, तुम्ही त्या दिवशी आलते, काल परवा दिवशी.
तुम्ही ह्या पदावर, मी तुम्हाला काय विचारतो, तुमच्याकडे I D card आहे का?
साहेब, त्यांचं करून टाका, काय आहे ते जाऊ द्या.
तुमच्याकडे I D card आहे का विचारतोय.
ऐका वकील साहेब, अ वकील साहेब,
तुम्हाला I D card विचारतोय.
जाऊ द्या. काय घ्यायचं करून ते तुम्ही बी कुठं लागले करत बसायला काय की.
मॅडम, तुम्ही ह्या इथं कर्मचारी आहेत ना? तुमच्या गळ्यात I D card नाही आहे. हां, तुमच्या तुम्ही पण कर्मचारी आहेत का? तुमचं I D card कुठे? हां, गळ्यात अडकायचे ते, अडका गळ्यात. सर, तुम्ही कुठे? दाखवा ना मग I D card दाखवा ना मला. तुम्ही गळ्यात अडकायचे ते I D card. Chaure साहेब, तुमच्या पण गळ्यात I D card नाही. I D card कुठे आहे तुमचं? हां, पण ते गळ्यात अडकायला पाहिजे सर तुम्ही. हां, अडका ना मग, अडका ना तुम्ही, गळ्यात अडकायला पाहिजे. हां, तुमचं I card, तुम्ही ह्या क इथं कर्मचारी आहेत ना? कुठे आहे तुमचं I card? ते सब दर्शनी भागावर लावा ना गळ्यामध्ये. इथले टेबलचे कुठे गेले?
व्हिडिओ काढून गेले ते.
साहेब, तुमच्या गळ्यात I D card आहे ना? काय अडचण नाही. सर, तुमच्या गळ्यातलं I card आता अडकलं वाटतं. या ठिकाणी हे तहसीलदारचं कॅबिन लावलेलं आहे.